नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपला आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता की आपण आज आलो आहोत परळी रेल्वे स्टेशनवर. तर आज आपण पाहणार आहोत आपली जी काही नगर बीड परळी रेल्वे आहे ती एक्झॅक्ट आपल्या परळीमध्ये कुठं जुटते, कुठं जुळते. तर आपण ते सविस्तर अशी माहिती घेऊया की आपली बीड रेल्वे परळीमध्ये कुठं जुटणार आहे आणि जुटत आहे. सविस्तर माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हे आहे मित्रांनो आपल्या परळीचं साऊथ सेंटर रेल्वे स्टेशन, म्हणजे साऊथ भागावरचं एकदम सेंटर रेल्वे पॉईंट आपलं परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन. आणि आपली जी काही बीड परळी रेल्वे आहे किंवा नगर बीड परळी रेल्वे, ती ह्याच बाजूने मित्रांनो, ह्या समोरील बाजूसच तिथूनच आपला जो काही मार्ग आहे जुटणार आहे. आपण जाऊया तिकडे आणि पाहूया तिथली सविस्तर अशी माहिती. आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या समोरील बाजूस हे मालगाडी इथं लावलेली आहे आणि त्या मालगाडीच्या पाठीमागच्या बाजूला देखील मित्रांनो तुम्ही पाहू शकता की दोन इंजिन आहेत, फुल इलेक्ट्रिक इंजिन आहेत मित्रांनो. हे काही डिझेल इंजिन असतात, काही इलेक्ट्रिक इंजिन असतात, तर त्यामधले हे इलेक्ट्रिक इंजिन आहे मित्रांनो. आणि एक नाही मित्रांनो, हे दोन इंजिन आहेत. तुम्ही पाहू शकता की दोन इंजिन लावलेले आहेत. मालगाडीचा लोडही तसा असतो, त्याच्यामुळं इथं दोन इंजिन असे लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर जाऊया आपण आलो ते कामासाठी, जी आपली रेल्वे लाईन आहे ती कुठे जुटते बीड नगर परळी, आपण पाहूया समोरील बाजूस.
भैया इकडे आपलं एक हे घ्या म्हणजे होती तुझं.
तर मित्रांनो फायनली तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की ही जी आपली लाईन दिसते तुम्हाला, हीच मित्रांनो आपली जी मेन लाईन आहे नगर बीड परळी लाईन आहे का, ती हीच आहे. आणि तुम्ही इथं ब्लॉक सुद्धा तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे इथं ब्लॉक सुद्धा ते रेल्वेचे असतात ते रचलेले आहेत. आपण साधारणतः आपल्या परळीच्या रेल्वे स्टेशन पासून एक ते अर्धा किलोमीटर आपण समोरील बाजूस आलो आहोत. इकडे कोल प्लांट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की असं सर्कल आहे आणि ह्या बाजूस कोल प्लांट आहे. आपण त्या बाजूस इथं अर्धा ते 1 किलोमीटर आलेलो आहोत.
आणि माझ्या मागं पाहू शकता की इथं जे काही इथं झाडं वगैरे होते, खूप अडचण होती मित्रांनो. ही आता अडचण ही दुरुस्ती केली आहे, समजी अडचण ही क्लिअर केली आहे. आणि आपली जी मेन लाईन आहे बीड परळी रेल्वे इथून येणार आहे मित्रांनो आपल्या हे लाईन इथून. आपण आलो आहोत मित्रांनो परळीच्या रेल्वे स्टेशन वरती. थोडं जाऊया पुढे देखील पाहूया तिथं काय काम चालू आहे का नाही. पण हेच तो स्पॉट आहे मित्रांनो. ही जी जागा आहे ह्या जागेवरती जी आपली लाईन आहे ती जुटणार आहे. ह्या बाजूस की ह्या बाजूस ती आपली जी लाईन आहे ती जुटणार आहे. तर असा हा एक पॉइंट आहे आणि आपण थोडं जाऊया त्या बाजूस, आपली जी स्पॉटला जागा जुटते त्या बाजूस जाऊया आणि तिथली थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर माझ्या मागं तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे की आपली रेल्वे लाईन इथं जुटते त्या भोवती इथं भरपूर अशी जी काही खडी आहे ती फक्त खडी हातरण्यात किंवा खडी इथं टाकलेली आहे, रचलेली आहे. अद्याप इथं मित्रांनो खडी हातरलेली नाही आणि काम तर अगदी संत गतीने मित्रांनो इथलं काम चालू आहे. बीडपासूनच काय तर किंवा आपल्या वडवणीपासूनच काय तर तिकडूनच काम अगदी वेगाच्या गतीने इकडे परळीच्या दिशेने येत आहे. आणि ह्या बाजूस मित्रांनो तुम्ही पाहू शकता की माझ्या आजूबाजूला देखील इथं काही विशेष असं काम झालेलं नाही. फक्त ते काही खडी आहे ती खडी इथं येऊन रचलेली आहे आणि ते काही ब्लॉक्स आहेत मित्रांनो रेल्वेच्या खाली असतात ते फक्त एका ठिकाणी येऊन रचलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथलं काही अद्याप हे काम झालेलं नाही. आणि इथून थोडं मित्रांनो अगदी अर्धा किलोमीटर पुढे गेला आणखीन तिथं मित्रांनो आणखीन एक इथं रेल्वेचा पूल लागतो, नदीचा पूल लागतो. आता तिथलं काम थोडं पाहूया मित्रांनो, तिथं काम कशा पद्धतीने झालं आहे आणि घेऊया तिथली त्याच बाजूकडील थोडीशी माहिती. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपण स्पॉट पासून आपण थोडं पुढे आलेलो आहोत आणि इथं पाहू शकता की आपला जो काय आहे समोरील बाजूस हा रेल्वे पूल आहे आणि ह्याचं देखील इथं काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो, किंवा 80% ह्याचं काम देखील झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही जी छोटीशी नदी आहे परळीपासून. आणि हे आहे मित्रांनो साईनगर किंवा साईनगर म्हणून इथं ह्याला ओळखलं जातं. आणि हे आहे आपली जी प्रमुख अशी लाईन नगर बीड परळी, ते आपल्या परळीमध्ये ह्या बाजूने जुटत आहे. तर काम पाहू शकता मित्रांनो, काम थोडं हलक्या गतीचं आहे किंवा निकृष्ट दर्जाचं इथं काम थोडं झालेलं आहे. कारण की आपला जो काही पूल आहे जो रोडला जुटतो तो थोडा खराब झालेला आहे म्हणता येईल मित्रांनो. पाहू शकता की असा झाला आहे. आणि त्या पुढील बाजूस देखील मित्रांनो आम्ही जाऊन बघितलं की थोड्या प्रमाणात असंच आहे. आणि हे आहे आपलं नदीवरील परळी येथील पूल, आपल्या रेल्वे लाईनचा पूल. आणि हे आहे ती छोटीशी नदी आणि आपला हा पूल.